दे. तर चला, सगळ्यांना शुभ दुपार म्हणायला लागेल, आता 12:30 वाजले. तर आपला शुद्धिक्रिया कोर्स सुरू होतोय आजपासून, 11 तारखेपर्यंत आहे. आणि आपले नगरचे जे काही योग शिक्षक आहेत, आशीर्वाद साळुंके सर, ते घेणार आहेत. तर मागच्या दोन्ही तिन्ही बॅचचे शुद्धिक्रियाचे रिझल्ट खूप उत्तम आलेले आहेत आणि सर खूप छान व्यवस्थित घेतात. तर तुम्ही पण सगळ्यांनी, आता दोन रिपीट आहेतच आहेत, तर तुम्ही सुद्धा सगळ्यांनी मन लावून करा. तुमचे काही संकल्प आहेत, तुम्हाला काही उद्दिष्ट गाठायचे आहेत, ते तुम्ही लिहून ठेवा आणि तुम्ही झाल्यात बघा, 12 तारखेला तुम्ही बघा. तर याच्यामध्ये वजन भरपूर कमी होतंय, 3 किलो 2 किलो कमीत कमी होतच आहे. आता तुमची जर कमी वजन असतील तर थोडंसं एखादा 1.5 किलो होईल. शरीराची शुद्धी होती, ऍसिडिटी किंवा काही प्रॉब्लेम्स असतील, गुडघे दुखी काय, ते लगेच बंद होतात, लक्षात घ्या. चेहऱ्यावर ग्लो येतो, केसांवर चमक येते आणि इतर अनेक फायदे होतात. आपले व्हिडिओ आहेत ते तुम्ही बघा, म्हणजे मोटिवेशन मिळेल तुम्हाला आजपासून. शुद्धिक्रियाचे मी टाकेल ग्रुपवर, ते बघा, म्हणजे मोटिवेशन मिळालं की सकारात्मक माइंड तयार होतं आणि त्यांनी रिझल्ट जास्त वाढतं. 5 मिनिटं ध्यान जरी रोज केलं आजपासून की माझं हे झालंय, मी अशी दिसतीये 12ला, मला हा प्रॉब्लेम बंद झालाय, तर तो डबल अनुभव तुम्हाला फायदा होणार आहे. तर ध्यान जरूर त्याला जोड द्या. ठीक आहे, चला आशीर्वाद सर, सुरू करू शकता तुम्ही.
हा, ओके, येस, ओके, thank you. तर कारंडा मॅडम, नंतर चव्हाण मॅम, गोडसे मॅडम यांचे व्हिडिओ बंद आहेत, त्यांनी पहिल्यांदा चालू करा व्हिडिओ. कोण राहिले? अविनाश सर आणि ह्या अंजली कोळपकर. ठीक आहे, व्हिडिओ चालू करा पहिल्यांदा.
तर आपण थोडंसं रेकॉर्डिंग घेऊ आणि मग नंतर बंद करू, तुम्ही सांगाल तेव्हा.
हो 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 हो.
हं? काही महत्वाच्या इन्स्ट्रक्शन्स आहेत यांना रेकॉर्डिंग मध्ये दिलं तर त्यांनाही बरं रिपीट करायला.
येस येस, शुअर शुअर शुअर.
हा,
करा रेकॉर्डिंग चालू करा.
नाही, रेकॉर्डिंग चालूच आहे, फक्त तुम्ही बंद केव्हा करायचं सांगा.
चालू. ओके, केलं. ठीक आहे, चला आता आपण आज एप्रिल महिना, हा एप्रिल महिना आहे आणि आज आपण शुद्धिक्रियेसाठी पुन्हा एकदा भेटलो आहोत. काही लोक रिपीट आहेत आणि काही लोक नवीन आहेत. शुद्धिक्रिया म्हणजे काय बघा, शुद्धिक्रिया म्हणजे आपल्या शरीरातला कचरा काढून टाकणे, एक सिम्पल डेफिनेशन आहे. जो वातपित्त कफच्या इनबॅलन्सनी होतो किंवा आपल्या डेली रुटीनच्या इनबॅलन्सनी प्रत्येकामध्ये होतो. मी जरी बोलत असलो, मला माहिती असतं, मी ट्रेनर जरी असलो तरी सुद्धा माझ्या शरीरामध्ये असतो, प्रत्येकाचे ईच अँड एव्हरी पर्सन. जसं आपण पाहतो की तुम्ही पाहिलं असेल मांजर किंवा कुत्रा वगैरे असं, तो कधीतरी गवत खाताना आपल्याला दिसतो. का खातो? आज जेव्हा अशुद्धी होतं तेव्हा तो खाणं टाळतो आणि गवत खाऊन वगैरे ते डिटॉक्स करतो, थोडक्यात स्वतःला प्रयत्न करतो. पण आपल्याला मनुष्याला प्रत्येकाला डिटॉक्सिफिकेशनच्या प्रत्येक पॅथीमध्ये काही गोष्टी आहेत शरीर शुद्धीच्या. जसं आयुर्वेदामध्ये पंचकर्म आहे, तसं नॅचरोपॅथीमध्ये योगामध्ये पूर्ण शंख प्रक्षालन ही प्रोसेस सांगितली आहे. मग त्याला काही लिमिटेशन्स आहेत, ते मी तुम्हाला सांगितलेलं आहे की ज्यांना अल्सर आहे किंवा हाय बीपी खूप फ्लक्च्युएट होतोय, खूप लो बी हे आहे, HB आहे, अल्सर आहे, स्पायनल काही इश्यूज आहेत, मणक्यात गॅप वगैरे, असं त्यांना करता येणार नाही. ह्या प्रिकॉशन फक्त लक्षात घ्यायच्या आहेत. ठीक आहे. तर अशा पद्धतीने प्रिकॉशन लक्षात घेतो. छान अशी शुद्धक्रिया कुठल्याही पॅथीमध्ये अवेलेबल नाही आज, पहिले पण नव्हती आणि आजही नाहीये. ही सर्वात पोटापासून ते टॉयलेटच्या जागेपर्यंत अशा पद्धतीची ही पॅथी आहे. आता प्रत्येकाने आपला आजचा कॉल संपल्यानंतर मला मेसेज करायचा आहे, प्रत्येकाने व्हॉट्सअप करायचं की तुमचे health इश्यूज काय ते लिस्ट करून पाठवून द्यायचे, म्हणजे अगदी शारीरिक आणि मानसिक पातळीवर सुद्धा. आणि त्यामध्ये हे पण ऍड करायचं की होतं म्हणजे अगोदरचं, आता काही नाहीये तसं, असं असं पण पाठवून द्यायचं. एक लिस्टेड सोप्या शब्दात मला कळेल असं मेसेज पाठवून द्यायचा प्रत्येकाने. ठीक आहे. माझा नंबर मी तुम्हाला देऊन ठेवतो, एक जाताना टाईप करून देतो, त्यावर तुम्ही मला व्हॉट्सअप मेसेज आठवणीने करायचं. ठीक आहे. ही अतिशय महत्वाची गोष्ट आहे. हा, ठीक आहे. कळायला तुम्हाला? तुमचे काही प्रश्न आहेत का विचारून घ्या, म्हणजे मी तुम्हाला पुढच्या आपल्या प्रोसेस चालू करून देऊ. का करायचं कळायला, कधी करायचं हे पण सांगतो. आणि महत्वाचं आता हे पण लक्षात घ्या पार्ट, कधी कधी काय होतं उत्सुकतेपोटी, किंवा आता समजा असं म्हणूयात, हा मला ना लहानपणापासून ते याचं इलेक्ट्रिकचं काम करायला मला खूप हे वाटतं, काय त्याला क्युरियस त्या बाबतीत. मग मी त्याचे कधी व्हिडिओ युट्यूबला पाहतो, कधी मग कोणी इलेक्ट्रिशियन आलं तर मी खूप उत्सुकतेने पाहतो नेमकं तो कसं करतोय, काय करतोय, हे करतोय. याचा अर्थ मी इलेक्ट्रिशियन नाहीये की मी स्वतः कधी पण काही पण इलेक्ट्रिक रिपेअरिंग करेल असं नाहीये याचा अर्थ. हे उदाहरण मी दिलं इथल्यासाठी की असं मनाने करायचं नाही. ही शुद्धिक्रिया ही काळजीपूर्वक, अभ्यासपूर्वक आणि ऑब्झर्वेशन खाली करायची आहे. ती सिंपल आहे, समजली सिंपल आहे, ठीक आहे, पण याचा अर्थ ते कधीही मनाने करू, ही गोष्ट मात्र लक्षात ठेवायची. ठीक आहे, आलं लक्षात? बाकीच्या काही सोप्या आहेत त्या करू शकतात, त्याला काही नाही. मी तुम्हाला सांगणारच आहे तुम्ही कधी करायचं. आपलं हे 5-6 दिवसात संपलं की मी तुम्हाला सांगणारच आहे तुम्ही आठवड्याला करा, हे ते करा. पण जी मुख्य आहे ती मात्र अंडर ऑब्झर्वेशन 6 महिन्यात एकदाच करायची. ठीक आहे, ओके. किंवा दुसऱ्याकडून नाही, नाही आता मला समजली काही नाही, सिंपल आहे ती, असलं नसतं त्यामध्ये. ही गोष्ट प्रिकॉशनरी लक्षात. ठीक आहे, ओके. चला, तुमचे क्वेश्चन्स एनी, म्हणजे स्टार्ट करायला आपल्याला काय काय घ्यायचं? ठीक आहे, चला मॅम हे थांबवा रेकॉर्डिंग बस.
हो हो.
ओके.